तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे ना आपल्या मंडळाचा महाप्रसाद आहे आणि बाकी अमित चिकू जे आहेत ना आपले कार्यकर्ते, ते गेलेत जेवणाला, पण ते आहे ना याला सोडून गेलेत. ते बघा दादू, त्याला आहे ना सोडून गेलेत. त्याला जरा त्याची मजा घेऊ आपण. त्याला आहे ना असंच सोडून गेले, आता धावेल तो आपल्याला पाहून. नाही, मी काय केलं बे? अबे ते रोजी रोजी भुंकली ना. अबे रोजी भुंकली ना, मी माझ्यामुळे थोडी भिला तू. नाही नाही नाही, अबे पागल येडा आहे का? अबे लागते ती मजाक नाही. अबे अबे नको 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 दादू, सॉरी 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 सॉरी. बघा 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 बघा, अरे बाप, ही स्टाईल मस्त आहे मारायची. मार मार मार, ती वाली ती वाली. हा, असं शाबास, व्हेरी गुड. काय हुशार हुशार माणूस. लागलं ना गेंड्या. कुठं घेऊन जाऊ? हा कुठं? जरा व्यवस्थित बोलशील तर सरळ ते घे. काय मंबल रॅप कशाला करायला? ते बघ ते आले, त्यांच्यासोबत चालला जातो बाळूभाऊ सोबत. याला घेऊन जाऊ बाळूभाऊ, कुठं सोडायचं सांग.
बॅट घ्यायला तू.
दिनो कोणी तर काल पैसे देतो. दिकाडे हे कासो मारे तू बॅट मार, तू जो होतो होतो जो. Out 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 out. नाली में फेंक दे इसके बॉल.
ए रमेदनी म्हणा, रमेदनी. एक एक बॉल उ रमच नाही आबा, तिला सांगतो बरोबर.
मन के दे दनी
खेळेदनी कोणी बे, रमेदनी.
रमेदनी.
ए नको बाबे, मारू नको, जाऊ दे अबे, नको ए नको. नाही खेळू दिलं नाही खेळू दिलं, त्याच्यात काय एवढं. अरे ते आपण कोणी यायचं आहे, भात वगैरे आणायला लागेल ना. तू आता मंडळाचं जेवण नाही का आपल्या महाप्रसाद?
महाप्रसाद कुठं?
हा मग इथं इथं बाहेर बसाय, पंगत बसवायला लागेल ना. चा चा मध्ये बघा. तर मित्रांनो तुम्हाला तयारी दाखवतो आता. आता महाप्रसाद आहे ना आपला, तर आमचे आता सगळ्यांना जेवण वगैरे आहे. तुम्हाला आहे ना तयारी कशी सुरू आहे ते दाखवतो. ए ते ठेव ठेव इकडे नाही, ते बनवते ना. हे बघा, हे आहेत आमच्या काकू. सगळे आता स्वयंपाक चालू आहे. हे बघा इकडे चालू आहे आता खिचडी बनवणं, मसाले भात.
मसाले भात,
तर मित्रांनो हे बघा इकडे चालू आहे स्वयंपाक. आणि काय रे जेवायला मेन्यू काय? मेन्यू आहे मसाले भात. ठीक आहे, मसाले भात, कढी आणि स्वीट पण आहे. स्वीट काय? जलेबी आहे, बुंदी नाही. चला दादूला भेटू आपण.
काय फॅन घेऊन नाही आहे इथे एवढ्या गरमीमध्ये.
फॅन पाहिजे का? मग पैसे आण ना, फॅन लावून देतो तुला.
वर्गणी वर्गणी.
वर्गणी दे आणखी जास्त. नाही रे, आणायला लागते, तांदूळ घेऊन येऊ ना, नंतर आराम कर तू. चल, खायला पाहिजे ना आता, मसाला भात बनवायचा म्हटल्यावर.
मसाला भात एवढा खातो मी मरूनच जातो.
हो
हो, खाऊन मरून.
बघ, आम्हाला किती आनंद होत आहे तू मेला तर बघ.
असा भाऊ जीवित कधीच भेटला नाही.
जीवित्र नाही बे, विचित्र असते ते.
विचित्र कधीच भाऊ नाही भेटला. असं जीवित्र भाऊ कधीच
जीवित्र नाही बे.
नाही, असा साला भाऊ कधीच भेटला नाही.
बघा आमच्या काकू आहेत ना, आता हे काय दही?
हे हो, दही कढी बनवायची.
अच्छा, कढी बनवण्यासाठी दही.
बेसन आणि हे लावून ठेवलेलं आहे आता.
हा, फोडणी द्यायचं.
आता फोडणी द्यायचं.
अच्छा, आणि सगळं हे साहित्य झालं ना ते?
हम्म. हो, झालं रेडी.
बाबा जबरदस्त बनणार असं तर वाटत आहे.
मिरच्या, लसूण सगळं आता.
हो. काय झालं त्यांचं मॅटर? काय सॉल्व कर ते.
तू मारला कशाला याला? जा पहिले तू.
त्यांचं मॅटर सॉल्व करू दे म्हणते, त्यांची भांडण झाली. ए चाल, येत आहे का तू? चाललो मी आता. चाललोत आपण काही सामग्री घ्यायला आपल्या महाप्रसादाची. ठीक आहे, तर लगेच घेऊन येऊ परत. दादू आहे ना, मॅटर सॉल्व करत बसला होता म्हणून आम्ही सोडून आलो त्याला. आता तर ओरडायला लागला. ये लवकर ये, लवकर ये. काय झालं?
काय बी मर्डर सॉल्व करतात नाही.
काय झालं? काय विषय नेमकं काय झालं?
दीदू इधर आ.
इकडे अरे, काय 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 झालं त्यांचं मॅटर सॉल्व कर.
दीदू पटकन इकडे पळत पळत. दीदू तू कोण मारू लाकडी लेन?
दोन लाकडी लेन कुण मारो असं.
मी नाही मारलं पण मी
हा काय यांचं सांग ना आता.
दीदू ही मारी तिने, हे बी मारी तिने, हे दोनांनी याला लाकडी मारली पाठीवर.
अच्छा, मग आता काय करायचं आहे कसं?
आता हे दोघ मग मी याला बोलायलो घरी जाय, हे नाही काय बोलायला.
हो ना, मन खेळे दक.
दीदू म्हणतात खेळते का चल मार मार.
हा उतार भाई. हा अरे बार काय कॅश शॉट मार भाई. चाल बस लवकर, टाइमपास नको करू.
चला आता तुम्ही सगळे निघा, घरी जा, नाही तर लई मारतो.
लोकांचे मॅटर सॉल्व करायला आपलं मॅटर <laughs> थांबे पाडशील मला.
दिदूलाच नाही मारत नुसतं, आयांश और चुटकीला मारतो. नाही आयांश, आयांश तर चांगला आहे, आयांश हा चांगला आहे, दिदू आयांश चांगला आहे.
तू मॅटर सॉल्व करत आहे की वाढवत आहे भाई?
तू जाय घरी पहिले, पट पळत पळत इकडून घरी जाय.
चला घे, झालं ना सॉल्व?
हो.
Done, okay.
नाही तर पहिले नाही दिसले मला येता येता इकडं तुम्हाला असं मारतो पाठी.
ते जाऊ दे मित्रांनो, इकडे सांग, इकडे सांग काय मॅटर होता नेमकं त्यांचा. थांब, दादूने मॅटर सॉल्व करून दिला त्यांचा.
त्यांचा हे मारलं
आज कसं महाप्रसाद आहे, चांगलं नाही वाटत, सगळ्या गोष्टी सॉल्व करावं लागतात.
यायला
आणि नको नको जाऊ दे, आता झालं ना सॉल्व ते मॅटर.
नाही बे, याला दाखवायला लागते, लईच करायला पीस.
नको नको, अरे जाऊ दे, एक नको नको रे, नको ते मारते, नको.
अरे नाही, अरे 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 हे लई चार करते रे. अरे थांब, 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 थांब. हे मला मारू नको.
थांब.
बघ असं कर.
हो, बरोबर आहे रे.
मारू नको, मी तुला एक बात सांगेल.
ती एक बात सांगायला तुला.
दोस्त, तू घरी जाय ना.
घरी जा. सांग त्याला.
दिल्ली जाऊ शकतोय बघ. चांगला जायचं पाहिलं का रे?
ए नको नको ए.
तुला जाऊन सोड बरं याला कुठला.
ए नको नको ए. <laughs> दादूच का पहिले
दादू कम भारी पहिले आरामशीर आरामशीर बोला.
तो काडी त्याच्या हातात होती ना, तर दादूने काय म्हणतात, शक्तीपेक्षा युक्ती लढवली.
ते पळाला.
तो आता पळायला दादू, त्याच्याकडे दगड आला. आता काय झालं, हं? दादूने आहे ना त्याच्या हातात काडी होती तोपर्यंत थांब थांब मी तुला एक गोष्ट सांगतो, ऐकत जा तू, कसा आहे विषय मी तुला सांगतो, असं म्हणत म्हणत त्याच्याजवळ गेला आणि आता काडी आली त्याच्या हातात आता परत
आजू का?
फेक त्याला मी.
फेक त्याला म्हणते मी फेकतो म्हणते.
अबे मारू सुअर का? अबे सुअर सेना.
हे चाल रे, चाललो आम्ही.
सुअर सेना.
चला आता आपण आहे ना सामग्री घेऊन येऊ, खूप टाइमपास झाला.
ते तर सांग, मी मॅटर सॉल्व करून दिलं.
काय मॅटर सॉल्व्ह केला, बेस्ट, धन्यवाद.
मॅटर.
चांगले चांगले काम करतो तू, मॅटर्स असेच सॉल्व्ह करत जातो सगळ्यांचे. ठीक आहे, चल. काली मूछ घ्यायचा म्हणून ये सांग, कोणता कोणता राईस पाहिजे सांग ना काकूला.
काली मूठ.
काली मूछ 2 किलो.
भाजीश्री ताई,
2 किलो.
हा 2 किलो काली मूछ.
2 किलो काली मूठ द्या हो.
काय करत,
काय करता?
पैसे नाही आहे. हा काही नको बघू इकडं तिकडं. तर मित्रांनो सगळं घेऊन आलोत बघा, इकडे स्वयंपाक चालू आहे आणि इकडे मस्ती चालू आहे.
अरे थांब नी.
असं असं थांब, हा, आपण दोघी जाऊ.
थांब रे, मोजावं लागते.
1 2 3 4 5 6 7 6 घरात आहे.
किती आहे, किती किलो आहे?
अजून थोडं भर ना.
ए पूर्ण एवढं काय फुल भरावं लागते का त्याला? बस झालं. ए त्याच्यात नाही,
हे निवडलेलं आहे हे.
हे निवडलेलं आहे याच्यात, आता निवडायचं, आता टाक.
हे आता हे निवडलं.
अबे हळू.
पाणी पिएंगे हम.
हे बघा चालू आहे आता, बस होईलच लवकरच. चिको कसं आहे, ओके ना? तब्येत वगैरे बढिया आहे ना? ठीक.
बस पाणी मागलं.
कोणाला?
जाऊ दिला.
जाऊला. हा
थोडं पाणी बसवलं आणि ते अंगा तिच्या तोंडावर टाकून आले.
काय माणूस आहे रे हे, काय सांगायचे एवढं एवढं हे करायचे, कशाला फेकलं तिला? मग राग आला, मग मारल ना ती तुला. हा? ए ते बघ, ते आम्ही ते ना तुझा होम थिएटर फोडला रे.
नाही बोलला रे, काय बी बोलते रे. आधी पुसत का रे, मग लागत जाऊ नको रे. आम्ही बाई किस्से झाले.
<laughs> हा थांब तू, काय करायचं आहे?
आधी पुसदकर साठी जायचं म्हणणार.
मना आहे का? अरे लोक येतील रे, लोक आले की बघ तू. हा कोणाची गाडी जर अडली ना, थांबली ना 2 मिनिट जरी, तुला मारतो दादू.
2 मिनिट 5 मिनिट 7 मिनिट.
गाडी आली आता. आता लवकर आडलं जर समजा, हं? ते बघ ती गाडी आली. आता जर आडलं ना, ती गाडी जर थांबली फक्त 2 मिनिट जरी, तर तू गेला माझ्या हातातून, तू गेलास तू बस.
इकडे जाय रे, काय काढू लावून टाकलं बे.
<laughs> ए इकडे लावतात ते, काढ ते पूर्ण. हे उचल रस्त्यावरच, उचल ते.
ब्लॉगर इथून जाऊ शकते पण इथून नाही जाऊ शकत.
हा
सांगा काका, इकडून जाईल.
नाही रे, ए.
थोडं अंदर घेतो मी.
नाही नाही, ते बघ दुसरी गाडी आली आता. तर लवकर काढ, काढ लवकर, लवकर काढ, उचल लवकर, ओढ लवकर पलीकडं. ते बघ आता काढून फेक, तू मजाक नको करू. अबे माग बघ, लागला असत ना.
एवढं इकडे आहे, लागते का काका? चल काका, लागलं का तुम्हाला? नाही ना?
चिकू चिकू ओरिजिनल आहे माहिती आहे का? चिकूला खूप मेहनत करतो चिकू आमचा डेकोरेशन मध्ये, म्हणजे सिरियस वाले काम सगळे चिकू करतो. चिकू किती वेळ आहे, किती वेळ आहे बनायला?
अर्धा घंटा.
हा अर्धा घंटा, अर्धा तास लागतो म्हणतात बनायला वगैरे. हे घे, अर्धी अर्धी खाऊ, पण अर्धी अर्धी खाऊ, पूर्ण तर नाहीच देणार रे मी तुला. हे बघ आता अर्धी अर्धी आहे, अर्धी अर्धी तोडलेली आहे. काय करत, मी ही घेतो, तू ही घे.
कोणती? नाही, मी
मला माहित होतं म्हणून मी आधी छोटीवाली मागितली. ती छोटी होती माहित आहे का? अबे थांब, थांब.
कोणत्या गाडीचं नट पडलं?
हा?
कोणत्या गाडीचं नट पडलं?
नटची गाडी पडली का?
अबे पागल.
तर मित्रांनो आता करणार आहोत आपण आरती आणि त्याच्यानंतर लगेच आपला महाप्रसाद.
तर नमस्कार ब्लॉग
तर मित्रांनो आजचा असा हा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आमचा महाप्रसाद झाला बघा इकडे. हे काय होम डिलिव्हरी आहे का?
हो, आता
कुठे तिकडे नेऊन देतात ना? हा घरी नेऊन देतात इकडे आजूबाजूला. हा दादू आजचा असा
आजचा असा आहे ब्लॉग, लाईक करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा, शाबास. चला लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.